मेडिक्लेम म्हटलं की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मेडिक्लेम म्हटल्यावर आपले प्रीमियमचे पैसे भरले आणि क्लेम नाही झाला तर वाया गेले का? अशामध्ये बरेच जण स्वस्त मेडिक्लेमचा पर्याय शोधत असतात. आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे AskSwarda. स्वस्त मेडिक्लेम असतो का या विषयावर मी यापूर्वी एक व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर अजूनही बघितला नसेल तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आज त्याच्यातलाच आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत, आरोग्य संजीवनी मेडिक्लेम. ही, ही मेडिक्लेम किंवा हा विषय नेमका काय आहे हे समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. I R D A गाईडलाईननुसार सगळ्या कंपन्यांना साधारण एक स्टँडर्ड मेडिक्लेम तयार करण्याची सूचना देण्यात आली. ही सूचना अशासाठी होती कारण प्रत्येक कंपनीने आपापल्या पॉलिसीमध्ये काही वेगवेगळे फीचर्स ऍड करून पॉलिसीच्या बेसिक बेनिफिट सकट अधिक बेनिफिट्सची पॉलिसी डिझाईन केली. अशा वेळेला बऱ्याच लोकांना पॉलिसी तर घ्यायची होती पण त्यासाठी लागणारा प्रीमियम जास्त होता आणि ह्या सगळ्याचा विचार करून I R D एने स्वतःच सांगितलं आणि काही स्टँडर्ड नियम घालून दिले ज्याच्या आधारे एक पॉलिसी डिझाईन झाली ज्याचं नाव आहे आरोग्य संजीवनी मेडिक्लेम. म्हणजेच मेडिक्लेमला आत्ता उपलब्ध असलेल्या सगळ्या मेडिक्लेमला स्वस्त पर्याय म्हणूनही आरोग्य संजीवनी मेडिक्लेमकडे बघितलं जातं. आपल्या नॉर्मल मेडिक्लेममध्ये काय काय कव्हर असतं ह्यासाठी ह्याची माहिती देणारा एक व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर तोही नक्की जाऊन बघा. म्हणजे आजच्या मेडिक्लेममध्ये, म्हणजे आज जी आपण मेडिक्लेम समजून घेणार आहोत आरोग्य संजीवनीमध्ये, तिच्यात आणि आपल्या नॉर्मल मेडिक्लेममध्ये नेमका काय फरक आहे ते तुम्हाला नक्की कळेल. आता आरोग्य संजीवनी मेडिक्लेममध्ये नेमकं काय काय कसं कसं मिळतं समजून घेऊयात. आपण नॉर्मली बघतो की नॉर्मल मेडिक्लेममध्ये room nursing boarding charges one percent of sum insured मिळतात. तर आपण आरोग्य संजीवनीमध्ये बघितलं तर two percent of sum insured किंवा पाच हजार रुपये पर डे ह्याला लिमिट असतं. सो आपल्याला रूम नर्सिंग बोर्डिंगचा खर्च आरोग्य संजीवनीमध्ये दोन दोन टक्के किंवा पाच हजार इतकाच मिळतो. हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यानचा सगळा खर्च हा सबलिमिट प्रमाणे मिळतो. हॉस्पिटलायझेशनच्या आधीचे तीस दिवस आणि हॉस्पिटलायझेशनच्या नंतरचे साठ दिवस असे या पॉलिसीमध्ये कव्हर असतात. जे आपण इतर पॉलिसीमध्ये बघतो काही ठिकाणी साठ आणि नव्वद असतात, काही ठिकाणी नव्वद आणि एकशे ऐंशी असतात, पण आरोग्य संजीवनीमध्ये हे दिवस ठरलेले असतात. कंपनी कुठली असली तरी हा नियम सगळीकडे सारखाच असतो.
नॉर्मली मेडिक्लेममध्ये नो क्लेम बोनस हा एक एक्स्ट्रा बेनिफिट असतो जो आपल्याला फायदेशीर ठरतो. म्हणजे क्लेम नाही केला तर आपली पॉलिसी वाढत जाते आणि जर आपण क्लेम खरंच बरीच वर्ष नाही केला तर आपली पॉलिसी अगदी डबल पण होते. बरेच कंपन्या हे क्लेमही करतात की आमच्या पॉलिसीमध्ये तुम्ही दोन वर्ष क्लेम नाही केला तर तुमची पॉलिसी होणार दुप्पट. आता आरोग्य संजीवनीमध्ये संजीवनीमध्ये मात्र असं नसतं. या पॉलिसीमध्ये नो क्लेम बोनस हा प्रकार असतो, पण तो दरवर्षी अगदी पाच टक्क्याने वाढतो. आता हा पाच टक्क्यांनी वाढत वाढत जाऊन दरवर्षी म्हणजे जर क्लेम नाही झाला तर अगदी पन्नास टक्क्यापर्यंत वाढतो आणि जर क्लेम झाला तर त्याच प्रमाणात कमी कमी होत जातो. पण एवढा टप्पा गाठायला त्याला पाच पाच टक्के हा खूप कमी वेळ असतो. आरोग्य संजीवनी या मेडिक्लेमचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ह्या पॉलिसीचा प्रीमियम भारतभर सारखाच असतो आणि हा प्रीमियम पे करण्यासाठी म्हणजे भरण्यासाठी आपल्याला अगदी मंथली पासून ते इयरली पर्यंत असे सगळे मोड उपलब्ध असतात. इतर कुठल्याही मेडिक्लेममध्ये हे अगदी सहज आपल्याला मिळत नाहीत किंवा क्रेडिट कार्ड असेल तरच आपल्याला हे बेनिफिट घेता येऊ शकतात. आरोग्य संजीवनीचे सगळे बेनिफिट्स, सगळे फायदे ऐकल्यावर तुमच्या लक्षात येईल की सामान्यांना परवडणारी आणि सहजगत्या घेता येण्यासारखी ही मेडिक्लेम आहे. आणि ह्या मेडिक्लेम डिझाईन करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हाच आहे की भारतातली जेवढी जनता अजूनही अनइन्शुअर्ड आहे, ज्यांच्याकडे मेडिक्लेम नाहीये, त्यांना सहजपणे हा मेडिक्लेम घेता यावा आणि त्यांना तो परवडण्यासारखा असावा म्हणून ही मेडिक्लेम करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आरोग्य संजीवनी ही मेडिक्लेम भारतातल्या जेवढ्या हेल्थ इन्शुरन्स कंपन्या आहेत त्या प्रत्येक कंपनीला कंपल्सरी आपल्या ग्राहकांना देण्यासाठी सांगितलेली आहे. म्हणजे त्यांच्या प्रॉडक्ट सोबतच त्यांच्याच कंपनीची एक आरोग्य संजीवनी मेडिक्लेम ते ग्राहकांना ऑफर करणं हे त्यांच्यासाठी कंपल्सरी आहे. त्यामुळे आपल्याला ज्या कंपनीसोबत जायचंय त्या कंपनीचा आरोग्य संजीवनी मेडिक्लेम आपल्याला नक्की घेता येऊ शकतो. बरं, त्या कंपनीचं ज्या हॉस्पिटल सोबत टायअप आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपण आरोग्य संजीवनीची मेडिक्लेम आपल्याकडे असेल तर आपण कॅशलेसमध्ये सुद्धा क्लेम करू शकतो आणि जर कॅशलेसमध्ये नसेल तर आपण रिएम्बर्समेंट सुद्धा करू शकतो. सो हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की ही पॉलिसी नेमकी काय आहे आणि आपल्या कशी फायद्याची आहे. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीपासून बघितलं की आरोग्य संजीवनी मेडिक्लेम नेमकी कशी आहे, आपण ती कशी क्लेम करू शकतो आणि त्याचे प्रीमियम आपण कसे कसे भरू शकतो. सो हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मेडिक्लेम मधल्या ह्या आणि अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी घेऊन तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझं युट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे.